हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA's all in one चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण एकदम मस्त मजेत. तर हा व्हिडिओ तुम्ही जो बघत आहात तो गुरुवार दिनांक बावीस ऑगस्टचा आहे, संकष्टीचा. जेवण वगैरे आवरून आम्ही निघालोय गौराईंच्या साड्या आणायला. तर या साड्या मी कुठून खरेदी केल्या आहेत ते तुम्हाला सांगते. तर मुलुंड स्टेशनला तुम्ही बाहेर पडलात मुलुंड वेस्टला की लेफ्ट साईडला रॉक्सीच्या इथून सरळ सरळ तुम्हाला दोन मिनटं अगदी चालत जायचं आहे. तिथेच मीनाक्षी सारीजचं दुकान आहे. तर मीनाक्षी सारीजची मुलुंड वेस्टला दोन दुकानं आहेत आणि एक मोठं गोडाऊन पण आहे तांबेनगरला. तिथूनच आम्ही नेहमी साड्या खरेदी करतो. त्यांच्याकडे खूप व्हरायटी पण असते आणि म्हणजे होलसेल रेट असतो आणि खूप छान पॅटर्नचे वेगवेगळे कलेक्शन असतात साड्यांचे. तर आम्ही नेहमी तिथूनच घेतो साड्या. तर गौराईंसाठी साड्या इथूनच घेणार आहोत आपण. चला तर मग शॉपिंगला सुरुवात करूया.
हम्म. ह्यामधला हा की हा कलर विचार आहे ना, त्याच पॅटर्न. आई, हा की हा चांगला वाटतोय?
हा की हा कलर.
हा चांगला वाटेल माझ्यामते. हा पण एक चांगला आहे, पण हा पण हा डल आहे. हे दोन्ही डार्क आहेत ना. हम्म. आणि याचा पॅटर्न वेगळा आहे थोडासा.
सेम कलर.
तो सेम काढला ना? सेम नको ना, आपण वेगवेगळ्याच घेऊ. हम्म, घातल्यानंतर कोणतं चांगलं वाटेल?
हा पिवळा कलर.
हा पिवळा कलर. एक दोन दोन साड्या ना.
आणखीन एक.
हा डल वाटतो जरा थोडासा ना, पण ह्याच्यामधलाच बरोबर आहे.
ती नको बोलते.
नको बोलताय, पण हे बाकीचे डल आहेत कलर.
मग कोणती?
तर दोन साड्या खरेदी केल्यात. आता ते कोणत्या खरेदी केल्यात त्या तुम्हाला गौरींचं आगमन होईल त्या दिवशी कळेलच व्हिडिओमधून. आणि तिथेच स्टेशन रोडला पूर्ण मार्केट भरतो. इयरिंग्सपासून सगळं तुम्हाला ज्वेलरी सेट वगैरे, टिकल्या, सगळं आम्ही लहानपणापासून इथूनच घेत आलोय. तर बऱ्याच दिवसांनी या साईडला आलेली, तर मग म्हटलं इयरिंग्स बघावे. तर एक दोन शॉप असे फिरली मी. शॉप म्हणजे रस्त्यावरतीच असं लावलेलं असतात हातगाडीवरती सगळे इयरिंग्स, कानातलं, नाकातलं, ज्वेलरी, बाकीचं सगळं काय काय. तर ते बघितलं, पण मला काही फारसं आवडलं नाही. तर मग तिथून तसंच आम्ही निघालो पुढे घरी जाण्यासाठी. तर आता समोर तुम्हाला जे दिसतंय ते बालराजेश्वरचं मंदिर आहे. भरपूर फेमस आहे मुलुंडमधलं मंदिर आणि श्रावण महिन्यातला सोमवार आणि शनिवार इथे खूप गर्दी असते.
घरातल्या भाज्या संपल्या होत्या, त्यामुळे मग घराच्या खालतीच आमच्या मार्केट आहे, bhaji market, तर तिथून म्हटलं भाज्या घेत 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 जावं घरी. मग वाटाणा वगैरे, गवार थोडीशी, फरशी, असं थोड्याफार दोन तीन भाज्या घेतल्या. जास्त भाज्या घेत नाही कारण की पावसामध्ये खराब होतात जास्त भाज्या ओल्या असल्यामुळे. मग ज्या ज्या सुक्या चांगल्या व्यवस्थित दिसल्या त्या त्या भाज्या घेतल्या. कालवणासाठी पण लागतं वेगळं, मग त्यासाठी पावटा पण घेतला आणि काळा दारकू मिळाला भरपूर दिवसांनी. काळा दारकू ह्यांना भरपूर आवडतो. तिथूनच पुढे मग म्हटलं कांदे बटाटे आणि लसूण पण घेत जावं. तर लसणाच्या मस्त मोठ्या मोठ्या पाकळ्या होत्या, तर म्हटलं लसूण घ्यावा. ऐंशी रुपये पाव लसूणची किंमत चालू आहे इथे तरी सध्या ठाण्यामध्ये भरपूर महाग झाला लसूण. पण पाकळ्या पण तशा मोठ्या होत्या म्हणून म्हटलं घेतेच मी थोडासा, कारण की लसूण नेहमी लागतो घरामध्ये, लसूण खोबरं करण्यासाठी वगैरे तर लागतोच आणि भाज्यांमध्ये पण लसूण किसून टाकते. तुम्हाला व्हिडिओ बघत असाल तुम्ही तर तुम्हाला माहितीच असेल लसणाचा वापर किती येते, तर त्यामुळे लसूण घेतला. मस्त मोठ्या मोठ्या पाकळ्या होत्या, पटकन सोलल्या पण जातात आणि काम पण इझी होऊन जातं मग त्यासाठी. आणि आता जो व्हिडिओ तुम्ही बघणार आहात तो आहे त्याच्या नेक्स्ट डे म्हणजे फ्रायडेला. फ्रायडेला हे घेऊन आले होते मच्छी, तर त्याचाच व्हिडिओ तुम्ही बघणार आहात आता.
मच्छी घेऊन आले ते सकाळी सकाळीच. बोंबील आणि मांदेली आणली इथे आणि थोडीशी मुशी आहे. तर मुशीचं आपण कालवण करणार आहोत, म्हणजे असं लपतपीत असं, आणि हे फ्राय करणार आहोत. तर ह्याला आपण मॅरिनेट करून घेऊया आधी. ह्याचं ऑलरेडी सगळी recipe already Nishthas all in one चॅनलमध्ये आहे, तुम्ही बघितली नसेल तर नक्की जाऊन बघा. आता सध्या मी शॉर्टमध्ये सगळं दाख मीठ टाकून घेतले चवीनुसार, हळद टाकते अर्धा चमचा, मालवणी मसाला टाकलाय एक मोठा चमचा. ह्याला आपण काय मसाला वगैरे लावत नाही आहोत, ह्याला डायरेक्ट फोडणीच देणार आहोत, फक्त ह्याला कोकम लावणार आहोत भिजवलेला. गरम मसाला टाकणार आहोत, मोठा चमचा आहे, अर्धा मोठा चमचा. मांदेली मस्त फ्रेश वाटतात, बोंबील पण फ्रेश आहे तसं. घरगुती मसाला आहे हा, थोडासा टाकते, छोटा एक चमचा टाकलाय. काल रात्री भाजी घेऊन आलोय, पावटा आहे आणि काळा दारकू आहे. थोडासा सोलून झाला माझा काळा दारकू, एक किलो आणला होता, त्यांना भरपूर आवडतो काळा दारकू म्हणून एक किलो घेऊन आली. आणि तसं पण असं कालवणासाठी काय भेटलं की एक एक किलो आणते, बाकीचं सोलायचं बाकी आहे. वाटाणे सोलले एक किलो मगाशी. आलं टाकते किसून. लसूण पण काल घेऊन आली, हा मोठा मोठा लसूण दिसतो तो काल घेऊन आली मी, अर्धा पाव घेऊन आली. ऐंशी रुपये पाव होता मोठा मोठा लसूण, अर्धा पाव घेऊन आली. नेहमीप्रमाणे कालवणासाठी इथे कच्चा मसाला वाटून घेतलाय, थोडंसं खोबरं, तीन कांदे, दोन टोमॅटो, आलं, लसूण.
मोठा लसूण असेल तर सोलायला पण बरा पडतो आणि हे असं किसायचं वगैरे असेल तरी बरा पडतो. छोटे छोटे लसूण सोलायला भरपूर वेळ लागतो. मुशीला कोकम लावलंय थोडंसं आणि ते एका साईडला गरम पाणी करायला ठेवलंय. आपली मच्छी पण मॅरिनेट होते तेव्हा तोपर्यंत कालवण टाकेपर्यंत दहा पंधरा मिनिटं मॅरिनेट होईल. जास्त ठेवल्यानंतर मग नंतर त्याला पाणी सुटतं, मग तो सगळा मसाला निघून जातो, मग काय चवच राहत नाही मच्छीला अजिबात. आता आपण मुशीचं कालवण पटकन टाकून घेऊया. टोप तापवला आहे चांगला, त्यामध्ये तेल टाकते. वाटलेला कच्चा मसाला टाकलाय तेलामध्येच आणि त्यामध्ये बाकीचे सगळे मसाले टाकून घ्यायचे. आपले घरगुती असतील ते गरम मसाला, मालवणी मसाला, सगळा मसाला ह्याच्यामध्येच टाकून घ्यायचा. कच्चा मसाल्यामध्येच आपण सगळे मसाले आपले टाकून घेणार आहोत आणि चांगले भाजून घेणार आहोत. तुम्ही याआधी जर माझी रेसिपी बघितली असेल मच्छीच्या कालवणाची किंवा कोणत्या पण कालवणाची तर तुम्हाला माहीत असेल मी कच्चा मसालाच जास्त करून यूज करते. तर हळद टाकली आहे, मालवणी मसाला टाकलाय, गरम मसाला टाकलाय, चटणी टाकली, म्हणजे घर घरगुती मसाला आहे हा. मीठ पण टाकते, मला लवकर मीठ टाकायची म्हणजे आधीच मीठ टाकायची सवय आहे. सगळं मस्तपैकी मिक्स करून घेऊया. मुशीला आपण कोकम लावलेलं आहे ऑलरेडी आणि कोकम भिजवलेलं जे पाणी आहे ते थोडंसं टाकते ह्याच्यामध्ये. आता हा कच्चा मसाला आणि बाकीचे सगळे मसाले मस्तपैकी तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे. झाकण ठेवून ठेवून भाजले तरी चालतील किंवा मग असं चमच्याने मध्ये मध्ये हलवलं तरी चालेल. पाच सात मिनटं झालेली आहे. आपण मध्ये मध्ये चमच्याने हलवून बघितलेलं, बऱ्यापैकी तेल सुटलंय, बाजूला बघू शकता. आता ह्याच्यामध्ये आपण मुशी टाकणार आहोत आणि मसाल्यामध्येच एक एक दोन मिनटं असं मुशी परतून घेणार आहोत आणि मग गरम पाणी टाकणार, मग झालं कालवण. एक उकळी आणली की, कारण की मुशी शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर आता ह्याच्यामध्ये आपण मुशी टाकून घेऊया. मुशीला कोकम लावलं थोडंसं आणि कोकमचं पाणी मग अशा आपण कालवणाच्या ह्याच्यामध्ये पण टाकलं मसाल्यामध्ये. मुशी मिक्स करायची व्यवस्थित मसाल्यासोबत. दोन मिनिटं मुशीवरती झाकण ठेवलेलं आपण. आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत गरम पाणी. पाहिजे तेवढं गरम पाणी टाकायचं. आपल्याला किती पाणी पाहिजे ते बघून घ्यायचं. अहोंनी सांगितलंय जास्त पाणी पाणी करू नकोस कालवण, ग्रेव्ही हवी आहे त्यांना.
मग सगळंच ऐकते. मग सांगा तू कोणती गोष्ट ऐकत नाही तुमची. आणि थोडंसं मीडियम ठेवूया गॅस आणि चांगली उकळी काढून घेऊया. मग झालं कालवण आपलं. ह्यामध्ये नेहमीप्रमाणे घेतलंय ज्वारीचं पीठ, तांदळाचं पीठ, रवा, हळद टाकली चिमूटभर, मालवणी मसाला टाकलाय थोडासा आणि थोडंसं चिमटीवर मीठ टाकलंय. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि मच्छी फ्राय करून घेऊया. पहिली मांदेली करते फ्राय आणि नंतर मग बोंबील. बोंबील सेकंड नंबर, मांदेली फर्स्ट नंबर. आणि फ्राय करण्याच्या आधी ह्याला पण असं जरा मिक्स करून घ्यायचं. पहिला मांदेलीचा नंबर. बाबा तुझी फेवरेट बोंबील नंतर तळणार. मांदेली आधी सर्व फ्राय करून घेते आणि मग बोंबील, आणि मग जेवताना भेटूया तुम्हाला. या जेवायला मस्तपैकी मुशीचं कालवण. जास्त पातळ नाही केलंय, बाबाने सांगितलं तसं. चपात्या आणि मस्त कुरकुरीत असे मांदेली, बघूनच कळेल तुम्हाला मस्त कुरकुरीत झालेत. बाबाचे फेवरेट बोंबील मस्तपैकी. या सर्वांनी जेवायला.
जेवायला.
बाबा आता टेस्ट करून सांगते कसं झालं ते, ऑनेस्ट रिव्ह्यू.
पहिलं बोंबील फेवरेट. बोंबील बघू शकता तुम्ही किती फ्रेश आहे,
आणि जाडे जाडे आहेत भरपूर.
छान.
पक्का
मुशीचं कालवण टेस्ट करूया.
झालंय बाबा, पक्का सांगा. <laughs> हाच की मग फॅमिलीला वाटेल की चांगला नाही झालंय असं चेहऱ्यावरून वाटतंय.
छान झालं. मांदेली
कुरकुरीत झाली ना चांगली? चांगली आहे ना?
या जेवायला.
या जेवायला.
तर आजचा व्हिडिओ इथे सेंड करत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा काय वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. गौराईंसाठी साड्या घेतल्या, भाज्यांची खरेदी केली आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी मच्छी बनवली, तर ते पण तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.